सोन्यासारखा मन आणि सोन्यासारखा माणूस, आभाळ इतकी उंची लाभलेले व्यक्तिमत्व, गलाय बांधवांचा आशास्थान पप्पू शेठ, अनुभवसिद्ध पैलवान आहे.
आणि महाराष्ट्राच्या मातीतला तो एक अस्सल हिरा आहे. या तिन्ही जणांची पुढच्या वर्षी तुम्ही बक्षीस सांगा म्हणताय भारता.
कुस्ती कशी दिली जाणार, कशी दिली जाणार नाही, तात्याने दोघांना सूचना केलेल्या आहेत.
डोक्याला डोकं लागेल, गार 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 विचार फिरायला लागलेले आहेत डोक्यातला. डोक्यातल्या विचारानं कुस्ती होत असत्या. डोक्यातल्या प्रत्येक मेंदू हा शरीराच्या प्रत्येक भागाला सूचना देत असतो. समोरचा तो उंचीने कमी असणारा तो पृथ्वीराज पाटील 2022 चा अधिवेशन गाजवलं.
सुदर्शन
2022 ला महाराष्ट्राच्या कुस्ती चमडा हाड एक होईल आपलं. कशी पोरं आहेत बघा ते, कशा त्यांच्या मांड्या आहेत आणि आपल्या मांड्या बाजारातल्या भेंड्या.
डोक्याला डोकं लागलेले आणि डोक्यातले विचारांना चालते, त्याचं नाव कुस्ती. बुद्धी आणि बलाचा शास्त्रशुद्ध उपयोग झालेला आहे.
मोहरम निमित्त मैदान, विविधतेतून एकता त्याचं नाव भारत आणि एकतेतून एकता त्याचं नाव खानापूर.
एकदा बजरंगबलीचं नाव घेऊया, सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करा, बजरंगबलीचं नाव घेऊया. बोलो बजरंग बली की, पवनपुत्र हनुमान की, भारत माता की. वा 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 वा, अवघी दुमदुमली खानापुरी नगरी. मोहरम निमित्त ऐतिहासिक मैदान आज 18 जुलै 2024.
अहो मोहरम मध्ये राम आहे आणि दीपावलीमध्ये आली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारं गाव म्हणजे खानापूर.
माऊली आणि पृथ्वीराज एकमेकाचा अंदाज घेतात, दोघंही धोका पत्करत आहे.
हजार वर्षाचा खेळाच्या इतिहासाला दोघे सख्खे भाऊ भाऊ पैलवान. याचा भाऊ बारकाय तो राजवर्धन आणि पृथ्वीराज. घराणं सगळं पैलवानगीचं घराणं वर लढलेला आहे आणि कब्जा घेतलेला आता
5 मिनिटाचा टाइम दिलाय सुदर्शन आणि संदीप.
माऊली कोकाटेनं कब्जा घेतलेला आहे.
जर मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतं, मनात आणलं तर.
ज्या ज्या घराण्याला इतिहास आहे माऊलीच्या आहे. बापू कोकाटे याचे चुलते चांगले पैलवान, इंदापूर तालुक्यातले सराटी गाव, अकलूजच्या पलीकड पुणे हात लागत्या आणि सुरुवातीला ज्या पोराचं गावा लागतं या माऊलीचं असा हा देव माऊली.
खानापूरकरांनी घाम काढला बघा पोरांचा, काय लाल मातीने मेकअप केलाय हो.
अहो सुनील मोहितेचं कौतुक आहे ते.
असा मेकअप पैलवानांच्या नशिबात आहे. लाल मातीचा मेकअप काय चढला. खानापूरकर म्हणतात पैसे फिटलं. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. संदीप मोठे आणि सुदर्शन कोतकर काय वाघ सिंहाची लढत झाला, थरकाप उठायला नाही काळजाचा. सास रोखून हजारो प्रेक्षक कुस्ती पाहायला लागलेला, मंत्रमुग्ध झालेला.
कष्टाचा पैसा. रामभाऊ देसाई कुठं आहे? रामभाऊ देसाई, कष्टाचा पैसा आहे, कष्ट करणाऱ्या पोरांना जाणार आहे. अस्सल 24 कॅरेट सोनं इथं आणलेलं आहे.
महाराष्ट्रातल्या पैलवानांचा महाराष्ट्रात सामना
अस्सल 24 कॅरेट सोनं पप्पू शेठ यांनी कुस्ती एक नंबरची लावलेली आहे.
आणि माऊली कोकाटेना कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला, पृथ्वीराज पाटलाची पकड मजबूत केलेला. माऊली
मानेचा आणि निघून जातोय. टाळ्या करा जरा टाळ्या. परत खेमी डावाची पकड घुटना ठेवला.
बाप रे बाप.
पंचांचा निर्णय, पंचांचा निर्णय.
पुन्हा घुटना माऊली.
आणि कुस्ती बरोबर सुटली. सुदर्शन कोतकर आणि संदीप मोठे.
गर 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 कुस्ती फिरायला लागलेला.
भले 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 भले.
काही तर घडणार आहे, पापण्या मिटू नका.
आणि आता परत घटना.
आणि माऊलीचं वेगळंच रूप पाहायला मिळायला लागलं.
आणि चढवला, निघून जातोय. टाळ्या टाळ्या टाळ्या. जे पर्यायी मैदान बघायला लागलेले आहेत. माय माऊल्या ठरवत असतात माझ्या पोराला चहा पाजायचा, ग्रीन टी पाजायचं का दुधाचा तांब्या हातात द्यायचं, ही पहिलवानाची आई ठरवत असते, आत्या ठरवत असते, मावशी ठरवत असते.
आणि बेडी पडाला सोड मारलेला पृथ्वीराज एक लंगी भरलेले माऊलीना.
टाळ्या टाळ्या परत कब्जा.
कब्जा नागपट्टी.
पंचांचा निर्णय. गर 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 गर. आणि घुटना, घुटना त्याची खासियत, हाताची एकलंगी घातली, निघून जातोय. वा वा.
शाबास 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 शाबास.
अहो करा की जरा टाळ्या दोघांना, करा की टाळ्या. राजेंद्र शिंदे जिथं कुस्त्या जोडा असतील तिथं या अशाच कुस्त्या होत असतात, अशाच कुस्त्या. राजेंद्र तात्या शिंदे जिथं असतील तिथं अशाच कुस्त्या होत्या त्या. कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे.
का जबरदस्त फाईट चालू आहे.
अहो नाहीतर गावाचा पैसा खिसा कापल्यासारखं जातो. आम्ही दररोज याच मैदानात बाजारात असतो, दररोज याच बाजारात. माऊली आणि ही कुस्ती कुस्ती बघणाऱ्यांचं खरोखर एक आजचा सोन्याचा दिवस आहे त्यांच्यासाठी.
कोण कोणाला कमी नाही. अहो देव सुद्धा खुश झाले.
आज सोन्याचा दिनो वर्ष अमृताचा जणो.
पुन्हा घुटना ठेवलेला माऊली कोकाटेना पृथ्वीराज पाटलावरती आणि खालून निघण्याचा प्रयत्न पृथ्वीराजचा.
आणि किल्ली तोडून निघून जातो. हो.
दरम्यान कुस्ती कडेवरती.
करा की जरा टाळ्या, ज्यांना कौतुक.
डोक्यातल्या विचारांना चालते तिचं नाव कुस्ती आहे. आता दोघं बी विचार करत असतील, ह्याला कसं पाडावं, तेव म्हणत असेल त्याला कसं पाडावं. 2.5 लाख रुपये रकमेची कुस्ती आहे. आदरणीय पृथ्वीराज चव्हाण पप्पू शेठ म्हणतायत
आहे त्यांचा
आग्रण मळ्यातले वैभव आणि ओ बल्ले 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 बल्ले. आता डेंजर पोझिशनला कुस्त्या, पापण्या मिटू नका. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली कोकाटे.
माऊली कोकाटे विजय.
गणेश तांबटचा पट्टा माऊली कोकाटे सराटीकर मोहरमचा.